अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 26 सप्टेंबर 2024 वार गुरुवार या दिवशी आहे गुरु पुष्यामृत योग. त्याचबरोबर पितृपक्ष चालू झाले आहे आणि यामध्ये हा योग आलेला आहे. असा क्वचितच हा योग येत असतो बघा. तर या योगावर लक्ष्मी प्राप्तीची अत्यंत प्रभावी अशी 24 दिवसांची सेवा करायची आहे. अनेकांना माहीत देखील असेल, त्यांनी केलीही असेल. तर ही आर्थिक प्रगतीसाठी ही सेवा आहे. महिलांनो, अजिबात चुकवू नका. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. त्याचबरोबर ही सेवा करत असताना 12 फुलवातींची ही सेवा आहे. ही सेवाचे काय नियम आहेत, कुठले मंत्र स्तोत्र बोलायचे आहेत याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, तर गुरु पुष्यामृत योग म्हटलं तर पुष्यामृत योगावर सोनं चांदी खरेदी केली जाते. बघा, आता सोनं चांदी खरेदी करणं शक्य नाही झालं तरी काहीच हरकत नाही, ती ज्याची त्याची इच्छा असते. परंतु असं म्हटलं जातं की गुरुपुष्यामृत योगावर जर सोनं खरेदी केलं तर ते कधीही मोडायची वेळ येत नाही असं म्हटलं जातं. तर बघा, शेवटी ती ज्याची त्याची इच्छा, सोनं खरेदी नाही करता आलं तरी काहीच हरकत नाही. अगदी बघा, तुम्ही या दिवशी चांदीचं निरंजन जरी खरेदी केलं तरी चालणार आहे, तेही नाही तरी काहीच हरकत नाही. तुम्हाला ही 12 वातींची फुलवातींची ही सेवा करायची आहे. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. तर यासाठी तुम्हाला फुलवातीच लागणार आहे. बघा, यासाठी फुलवातीच घ्यायच्या आहेत. दुसऱ्या वाती घेऊ का तर अजिबात नाही, फुलवातीच घ्यायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला एक निरांजन घ्यायचं आहे किंवा निरांजन नसेल तर अगदी मातीची पंती आहे ना ती घेतली तरी चालेल. किंवा ही सेवा जर तुम्ही चांदीच्या निरंजन जे आहे त्यावर केली, त्यात केली तर अतिशय उत्तम. नसेल तर अगदी मातीची पंती, फक्त घेताना तुम्हाला ही पंती जी आहे ती मोठी घ्यायची आहे, हे मात्र लक्षात घ्या. कारण 24 दिवसांची सेवा आहे आणि 24 दिवस तुम्हाला ही एकच पंती निरांजन जे काही तुम्ही घेणार आहात ते तुम्हाला एकच वापरायचं आहे. त्यानंतर तुम्हाला फुलवातीच घ्यायची आहे आणि फुलवाती मध्ये बघा तुम्हाला गाईचं, शुद्ध गाईचं तूपच वापरायचं आहे. तेल वापरू का तर नाही, तुम्हाला यामध्ये गाईचंच तूप वापरायचं आहे. त्याचबरोबर सेवा देखील करायची आहे. तर बघा, त्या आता गुरुपुष्यामृत योग हा गुरुवारी संध्याकाळी 11 वाजून बघा 31 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि तो शुक्रवारी सकाळी हा गुरुपुष्यामृत योग 6:30 वाजता संपणार आहे. म्हणजे तुम्हाला ही सेवा गुरुवारी संध्याकाळी 11:30 नंतर तुम्ही करू शकता किंवा तुम्ही शुक्रवारी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून गुरुपुष्यामृत योग संपण्याच्या आधी ही सेवा करायची आहे. तर मी तर म्हणेल तुम्ही गुरुवारी संध्याकाळीच करा. आणि त्याचबरोबर बघा, गुरुवारी करत असाल तर गुरुवारी संध्याकाळी करायची आहे आणि शुक्रवारपासून तुम्हाला सकाळीच ही सेवा करायची आहे, हे मात्र लक्षात घ्या. त्यानंतर मग काय करायचं आहे बघा, ती निरांजन घ्यायचं आहे, वाती घ्यायच्या आहेत. तर पहिल्या दिवशी त्या एक वात तुम्हाला पेटवायची आहे, एक वात जाळायची आहे आणि ती वात जाळताना तो बघा काय, ही लक्ष्मी प्राप्तीची अत्यंत प्रभावी सेवा आहे. तर आपल्याला सर्वप्रथम एक वेळा श्री सुक्तम फलश्रुतीसहित म्हणायचं आहे. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते एक वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर विष्णू गायत्री मंत्र 16 वेळा म्हणायचा आहे. 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. त्यानंतर 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. ओम महालक्ष्मी विद्महे विष्णू पत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा मंत्र तुम्हाला 16 वेळा म्हणायचा आहे. आणि त्यानंतर कुबेर मंत्र 16 वेळा म्हणायचा आहे. 16 वेळा नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै हा नवार्णव मंत्र 16 वेळा. आणि त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राची जप करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल ही खूप मोठी सेवा आहे. अगदी बघा, या सेवेसाठी तुम्हाला 15 मिनटं ते 20 मिनटं लागणार आहे. तर ही सेवा जी आहे ती सेवा करायची आहे. तर फुलवात जाळताना बघा, तुम्हाला पहिल्या दिवशी एक फुलवात जाळायची आहे आणि ही सेवा एवढी करायची आहे. दुसऱ्या दिवशी देखील सेवा करायची आहे आणि 2 फुलवाती, तिसऱ्या दिवशी 3 फुलवाती, चौथ्या दिवशी 4 फुलवाती, पाचव्या दिवशी 5 फुलवाती, अशा या फुलवाती ज्या आहेत त्या तुम्हाला वाढवत जायच्या आहे. अशा 12 दिवसापर्यंत बघा, 12व्या दिवशी 12 फुलवाती येणार आहे अशा. आणि त्यानंतर 13व्या दिवशी देखील पुन्हा 12 फुलवाती तुम्हाला जाळायच्या आहे, एक साथ जाळायचे आहे. त्यानंतर बघा ते 14व्या दिवशी 11, 15व्या दिवशी 10 अशा तुमच्या पुन्हा कमी कमी होणार आहे. म्हणजेच काय तर 12 दिवसापर्यंत चढता क्रम, त्यानंतर उतरता क्रम, अशा ह्या 24 दिवसांची ही सेवा आहे. ह्या फुलवाती जाळायच्या आहे आणि ही रक्षा जी आहे ती तुम्हाला एका डब्बीत किंवा प्लॅस्टिकच्या पिशवीत तुम्हाला ही काजळी साठवून ठेवायची आहे आणि त्यानंतर ही 24 दिवसानंतर ही विसर्जन करायचे आहे. ती काजळी जी आहे ती पाण्यात विसर्जन करायचे आहे. त्यानंतर बघा ही सेवा करत असताना तुम्हाला मासिक धर्म आला किंवा विटाळा आला तर काय करायचं, तर मासिक धर्म आला असेल तर बघा तेवढे दिवस तुम्ही स्किप करायचे आहे आणि पुढे ही सेवा कंटिन्यू करायची आहे. त्यानंतर सुतक आलं तर सुतक आलं तरी देखील बघा तुम्हाला 13-14 दिवस तेवढे स्किप करायचे आहे आणि ही सेवा जी आहे ती कंटिन्यू करायची आहे. म्हणजेच काय तुम्हाला 24 दिवस ही कंटिन्यू ही सेवा झाली पाहिजे, अर्धवट सेवा सोडू नका. लक्ष्मी प्राप्तीची अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे, अजिबात चुकू नका. आर्थिक प्रगती होणार आहे तुमच्या कुटुंबाची. आज ज्या काही आर्थिक समस्या आहे त्या नक्कीच या सेवेने दूर होणार आहे. त्याचबरोबर सेवा करताय तर काही नियम आहेत, तर नियम काय आहे बघा, तुम्हाला सर्वात प्रथम मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर बघा ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही. त्याचबरोबर परान्न वर्ज्य करायचं आहे. परान्न म्हणजे काय, दुसऱ्याच्या घरचं जेवण जे आहे ते जेवण करायचं नाही, त्याला परान्न असं म्हटलं जातं. आणि परान्नातून सर्वात जास्त दोष हे परान्नातून लागतात, म्हणून परान्न जेवायचं नाही. मग आता पितृपक्ष आहे तर काही बघा तुम्हाला कदाचित खरंच तिथं जाण्याची जर गरज असेल तर शेवटी तुमची इच्छा, तुम्ही जेवायचं की नाही ती तुमची इच्छा. त्याचबरोबर कांदा लसूण तुम्ही खाऊ शकता. ही 24 दिवसाची सेवा आहे, अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. क्वचितच हा योग येत असतो, तर ही सेवा आवर्जून करा. आर्थिक प्रगतीची ही सेवा आहे, लक्ष्मी प्राप्ती होणार आहे, ती लक्ष्मी प्राप्ती स्थिर देखील राहणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.